वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस यंदा थाटामाटात न साजरा करता भारताच्या एकतेचा संदेश देण्यासाठी आणि देशाच्या सीमांचं रक्षण करणाऱ्या वीर जवानांच्या स्मरणार्थ पाटोदा येथे भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले. ही रॅली दिनांक 11 मे 2025 रोजी पाटोद्याच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून सुरू होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे समाप्त झाली. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, युवक आणि नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. हातात तिरंगा आणि मुखात देशभक्तीपर घोषणा, भारत माता की जय, जय जवान, जय किसान, जय संविधान अशा घोषणांनी वातावरण देशभक्तीनं भारून गेलं होतं. रॅली दरम्यान संविधानाची प्रस्तावना वाचून देशाच्या एकतेची वचनबद्धता व्यक्त करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस केवळ एक साजरा करण्याचा दिवस नसून तो सामाजिक संदेश देण्याचा आणि जनतेला संविधान प्रेम आणि देशप्रेम जागवण्याचा दिवस आहे. यंदाचा वाढदिवस सीमेवर जवानांना समर्पित करून आम्ही देशप्रेमाचं उदाहरण समाजापुढे ठेवलं आहे. ही रॅली शांततेत शिस्तबद्धपणे पार पडली असून पाटोद्याच्या जनतेतून वंचित बहुजन आघाडीच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. Tejwarta news network, Patoda.
22 April रोजी पहलगाम या ठिकाणी जो आतंकवादी हल्ला झाला, त्या आतंकवादी हल्ल्यामध्ये जे पर्यटक त्या ठिकाणी फिरण्यासाठी गेले होते, निष्पाप असे पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले, शहीद झाले. त्याच्यानंतर आपल्या देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. या युद्धामध्ये आपले भारतीय जवान काही शहीद झालेले आहेत. त्या भारतीय जवानां शहीद झाल्यावर एक श्रद्धांजली आणि आपण भारतीय सैन्यांच्या सोबत आहोत. भारतीय सैन्यांचं मनोबल वाढण्यासाठी पक्षाच्या वतीनं साहेबांच्या आदेशानं आज राज्यभर तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगानं आज पाटोदा या ठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. ही तिरंगा रॅली काढून या देशातला, या राज्यातला, या जिल्ह्यातला प्रत्येक नागरिक हा सैनिकांच्या सोबत आहे. सैनिकांच्या प्रती आमची भावना आहे आणि असंच सैनिकांचं मनोधैर्य वाढण्यासाठी भारतातल्या प्रत्येक नागरिकानं सैन्यांच्या पाठीमागं ताकदीनिशी उभं राहिलं पाहिजे. सैन्यांचं मनोधैर्य वाढलं पाहिजे. आपल्या सैन्यांचं मनोधैर्य जर वाढलं, देशावर जर सैनिक लढत असेल तर त्या सैनिकाला आपण इकडनं पाठबळ दिलं पाहिजे. असं या अनुषंगानं आज तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या तिरंगा रॅलीची सांगता आम्ही या ठिकाणी राष्ट्रगीताने करणार आहोत. तरी उपस्थित असणाऱ्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी उभ्याशिवाय तुम्ही जागा सोडू नये आणि राष्ट्रगीत होत असताना तुम्ही शांत उभं राहा.
Tejwarta न्यूज नेटवर्क को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें।